नमस्कार शिक्षक बंधूंनो, R TECH EDUCATION या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ऑनलाईन बदली प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस या संदर्भामधील हा व्हिडिओ. शिक्षक मित्र, या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या ठिकाणी माहितीस्तव आपल्याकरिता ही माहिती देत असून बदलीकरिता आपल्याला ह्या गोष्टी प्रोफाईल अपडेट करत असताना या ठिकाणी मदत होणार आहे. वेळोवेळी दिलेल्या बीएनसीने दिलेल्या सूचना आपण लक्षात घ्यायच्या आहेत. या ठिकाणी शिक्षकांना प्रोफाईल अपडेट करताना येत असलेल्या शंका, प्रश्न याबाबतच्या स्पष्टीकरणासाठी या केवळ माहितीस्तव या सूचना आहेत. यामध्ये आपण बघणार आहोत मोजक्याच आणि थोडक्यात स्वरूपाच्या ह्या सूचना असून या सर्वांसाठी कामी येणार आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ऑनलाईन बदली प्रक्रियेमध्ये संदर्भामध्ये अधिक माहिती व सूचना करता शिक्षकांनी ग्राम विकास विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय, विविध पत्रे, ऑनलाईन बदली पोर्टल प्रदर्शित माहिती, वेळापत्रक, मार्गदर्शक व्हिडिओ आणि पी पी टी काळजीपूर्वक बघावेत. चला तर मग आपण बघूया आता पुढे आपल्याला आता या ठिकाणी ज्या काही प्रोफाईल अपडेट करते वेळेस काही बाबी भरायच्या आहेत किंवा आपल्याला काही गोष्टीची का म्हणजे माहिती हवी आहे की नेमकी आपण याच्यामध्ये कोणती माहिती भरल्या जावी आणि माहिती चुकू नये, जेणेकरून आपल्याला बदलीमध्ये या ठिकाणी मदत होणार असून जे बदली पात्र असतील त्यांच्यासाठी आणि जे बदली पात्र नाहीत त्यांचीही काही ठिकाणी या ठिकाणी जी काही आपल्याला कालावधी दिलेला आहे सुधारणा करण्याची त्यांची माहिती त्या ठिकाणी अपडेट करण्यास येत आहे. त्यामध्ये सगळ्यात सर्वप्रथम आहे की लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी टाईप. आता तुमची मा म्हणजे मागील जी काही ट्रान्सफर कॅटेगरी काय आहे त्या ठिकाणी तुम्ही काय टाकणार आहात, तर त्या सुरुवातीला एक मुद्दा आहे बघा. यामध्ये ज्या शिक्षकाची शेवट शेवटची बदली दोन हजार बावीसला ऑनलाईन पद्धतीने ज्या संवर्गातून कॅटेगरीमधून झालेली आहे त्या संवर्गाची कॅटेगरी नोंद करावी. आता या ठिकाणी लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी या संदर्भामध्ये ज्या कॅटेगरीमधून ती बदली झालेली आहे, ज्या संवर्गामधून बदली झालेली आहे त्याच शेवटची बदली दोन हजार बावीसला ऑनलाईन पद्धतीने ज्या झाली असेल तर त्या ठिकाणी त्याची त्या संवर्गाची कॅटेगरी या ठिकाणी नोंद करायची आहे व त्या अनुषंगाने योग्य तो ट्रान्सफर टाईप तो तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतरचा आहे की ज्या शिक्षकाची दोन हजार बावीसला ऑनलाईन बदली झाली होती व त्यानंतर त्यांची जिल्हास्तरावरून ऑफलाईन पद्धतीने बदली झालेली आहे अशा शिक्षकांनी लास्ट ट्रान्सफर कॅटेगरीमध्ये not available हा पर्याय निवडावा आणि पुढे ट्रान्सफर टाईप not available निवडावे. त्यानंतरचा जो आहे त्यामध्ये आहे ज्या शिक्षकांची प्रमोशन व अन्य कारणाने शाळा बदल झाला असल्यास लास्ट ट्रान्सफर कॅटेगरीमध्ये not available हा पर्याय निवडावा आणि पुढे ट्रान्सफर टाईप not available निवडावे. या ठिकाणी एक लक्षात घ्यायची गोष्ट आहे की ज्या ज्या शिक्षकांची बदली झाली होती मागे ऑनलाईनमध्ये बदली झाली, परंतु त्याच्यानंतर त्यांचं प्रमोशन झालं, प्रमोशन झाल्यानंतर ते त्या शाळेमध्ये किंवा त्या दुसऱ्या शाळेमध्ये जर गेले असतील आणि त्या ठिकाणचं त्यांचं जे काही जॉईनिंग आहे किंवा कुठल्या गोष्टी आहे तर त्या संदर्भामध्ये त्या डेटचा उल्लेख त्यांना न म्हणजे करता येईल की त्या शाळेतली जॉईनिंग कधीची आहे आणि का याच्यामध्ये करंट जिल्हा असेल किंवा करंट तालुका असेल तर जे काय आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला तो निवडता येतो. परंतु त्या ठिकाणी तुमचं प्रमोशन झाल्यामुळे किंवा अन्य कारणामुळे जर का बदल झाला असेल, समायोजन झालं असेल तर त्या ठिकाणी जे लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी आहे ते not available तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचे आहे. ज्या शिक्षकांची ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने बदली झालेली नाही अशा शिक्षकांनी लास्ट ट्रान्सफर कॅटेगरीमध्ये not available हा पर्याय निवडावा. कारण ज्या शिक्षकांची ऑनलाईनही बदली झाली नाही आणि ऑफलाईनही झाली नाही तर त्यांनी त्या ठिकाणी not available हा पुरावा त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि एन ए म्हणून त्या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतरचा आहे पुढचा भाग म्हणजे आता आपण पुढे बघूया करंट एरिया जॉईनिंग डेट, सध्याच्या क्षेत्रातील रुजू दिनांक. आता तुम्ही यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचं जे काही पत्र आहे त्या ठिकाणी काळजीपूर्वक वाचून त्याप्रमाणे कारवाई करावं, कारण या ठिकाणी अवघड क्षेत्र सोपे क्षेत्र या संदर्भामध्ये हा मुद्दा असून या ठिकाणी त्या गोष्टीची अंमलबजावणी त्या नियमानुसार होत आहे आणि बरेच जिल्ह्यामध्ये सर्वसाधारणच त्या ठिकाणी अवघड क्षेत्र नसून सर्वसा सामान्यपणे सर्वांनाच त्या ठिकाणी एकच गोष्ट लागू होते. त्यामुळे त्याच्यामध्ये या ठिकाणी करंट एरिया जी जॉईनिंग डेट आहे आपली आपल्या एरियामधली, तर त्या ठिकाणी तुमचं ज्या जिल्हा परिषदमध्ये ज्या ठिकाणी जॉईनिंग झालेली आहे आणि ज्या पद्धतीने जे काय अवघड क्षेत्रात असेल तर त्यांच्या त्या पद्धतीचं ते त्या पत्राप्रमाणे कारवाई करायची आहे. आणि ज्यांच्यासाठी लागू नाही त्यांनी करंट एरिया जॉईनिंग जे त्या डेट जी आहे ती याच जिल्ह्यातली जी काही जॉईनिंग डेट आहे तीच त्या ठिकाणी टाकायची आहे, जर नवीन नोंद म्हणजे जॉईनिंग या ठिकाणी असेल तर. त्यानंतर आहे सन दोन हजार बावीसच्या सर्वसाधारण क्षेत्र यादीनुसार करंट एरिया जॉईनिंग डेट नमूद करावी. आता सर्वसाधारण क्षेत्र यादी बरेच जिल्हे सर्वसाधारण यादीमध्येच आहेत, तर त्या ठिकाणी त्या पद्धतीला तेव्हा जे आहे जे तुम्ही करंट एरियामध्ये जॉईनिंग होते तेच जॉईनिंग एरियाची जी डेट आहे किंवा जी तारीख आहे त्या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतरच आपण बघणार आहोत करंट स्कूल जॉईनिंग डेट, सध्याच्या शाळेतील रुजू दिनांक काय टाकायचा आहे. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की शिक्षकांनी करंट स्कूल जॉईनिंग डेट ही शाळेतील रुजू अहवालानुसार अचूक करावी. तर त्या संबंधीचे तुमच्याकडे पुरावे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन झालेली तारीख, त्यानंतर तुम्ही ज्या दिवशी त्या ठिकाणी शाळेवर जॉईन झालेले आहात त्या शाळेचा रुजूचा दिनांकाचा तुमच्याकडे जो पुरावा आहे तो पुरावा जोडून त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी त्याची नोंद करायची आहे किंवा तशा पद्धतीचे जर दुरुस्ती करायची असेल तर त्याचे सर्व कागदपत्र तुम्हाला बी ओ कार्यालयामध्ये जमा करण्यासाठी आणि पडताळणीसाठी अर्जंटमध्ये द्यायचे आहेत. त्यान त्यानंतर आहे सदरील दिनांक करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट आहे. सध्याच्या जिल्ह्यातील जो रुजू दिनांक आहे तो सदर दिनांक हा शिक्षकांनी अतिशय काळजीपूर्वक तपासावा, कारण त्यानुसार ऑनलाईन बदलीकरिता सेवा ज्येष्ठता विचारात घेतली जाणार आहे. यामध्ये जिल्हा बदलीमधून जे काही नियमावली आहेत त्यामध्ये जिल्हा बदलीवाल्यांसाठी जे जे जिल्हा बदली करून आलेले आहेत तर त्यांनी करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट जी आहे तर ती रुजू दिनांक त्या ठिकाणी त्यांना ज्या दिवशी ते जिल्ह्याला जॉईन झालेले आहेत त्या संबंधितचा तो दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि तो काळजीपूर्वक तुम्ही त्या ठिकाणी ज्या शासकीय नियमाचा जो काही जे काही तुमच्या ऑर्डरवर असेल त्या पद्धतीने तुम्ही ज्या दिवशी रुजू झालेले आहात जिल्हा बदली होऊन त्या ठिकाणी किंवा नवीन अपॉइंटमेंट असेल तर या जिल्ह्यातले रुजू ज्या ठिकाणी ज्या दिवशी तुम्ही रुजू झालेले आहात त्या ठिकाणी त्या जिल्ह्यातले रुजू दिनांक टाकावा. त्यानंतर आहे बघा पुढील आपण माहिती बघूया. शिक्षकांनी सद्यस्थितीतील कार्यरत असलेल्या शाळेचा युडायस क्रमांक व शाळेचे नाव अचूक असल्याची खात्री करावी. आपण लॉग इन करत असताना आपल्याला बरेच जण जिल्हा बदली होऊन आलेले असतात किंवा समायोजनाने गेलेले असतात किंवा म प्रमोशनने गेलेले असतात, तर त्यांनी सद्यस्थितीमधील जी आपली शाळा आहे तो आपलाच शाळा सध्या कार्यरत असलेल्या शाळेचाच युडायस नंबर दाखवतो का हे आपल्याला अगोदर बघणं गरजेचं आहे. कारण त्या ठिकाणी तुमचं शाळेचं नाव युडायस क्रमांक अचूक असल्याची खात्री असल्यास तुम्ही त्याला कन्फर्म करू शकता किंवा त्या संबंधी दुरुस्ती करून घेऊ शकता. त्या ठिकाणी you have you work अशा प्रकारचा प्रश्न याच्या अगोदरचे जे काही बदली प बदल्या झाल्या होत्या त्या पोर्टलमध्ये या ठिकाणी असा मुद्दा विचारण्यात आलेला होता. तो प्रश्न आता या सिस्टीममधून आता या ठिकाणी काढून टाकण्यात आलेला आहे. झालेल्या बदलाची या या ठिकाणी सर्वांनी नोंद घ्यावी. शिक्षकांनी आपली टीचर प्रोफाईल माहिती, पर्सनल डिटेल व एम्प्लॉयमेंट डिटेलमधील बदल झालेल्या दिलेल्या विविध नमुन्यात आणि निश्चित केलेल्या दिनांकापूर्वी गट शिक्षणाधिकारी कार्यालयात आवश्यक त्या कागदपत्राची पुराव्यासहित जमा करावेत. जी काही तुमची दुरुस्ती असेल, तुम्हाला असं वाटत असेल की माझी या ठिकाणी तारीख चुकलेली किंवा माझं या ठिकाणी ट्रान्सफर टाईप चुकलेली आहे, की त्या रुजू दिनांक चुकलेला आहे किंवा शाळेतील उपस्थिती दिनांक चुकलेला आहे किंवा मागील बा बदली माझी ट्रान्सफर झालेली असून दाखवत नाही, असं काही जर त्रुटी असतील तर किंवा सिस्टीमद्वारे जर तुम्हाला काही त्रुटी दिसत असेल त्या ठिकाणी तुम्हाला दुरुस्त करण्याची त्या ठिकाणी तुम्हाला सोय उपलब्ध आहे. आणि त्या ठिकाणी त्या संदर्भामधील जे काही तुमचे काही पर्सनल डिटेल असतील, टीचर प्रोफाईल माहिती भरत असताना एम्प्लॉयमेंट डिटेल असेल तर त्या ठिकाणी सर्व काही विहित नमुन्यामध्ये निश्चित केलेल्या दिनांकापूर्वी जे काही निश्चित केलेलं टाइम टेबल आहे त्यापूर्वी गट शिक्षणाधिकाऱ्याला तुम्हाला त्या कागदपत्राची पूर्तता करायची आहे. त्यानंतर आहे महत्त्वाची माहिती आहे की शिक्षकांनी ऑनलाईन बदली प्रक्रिया संदर्भामधील आपल्या तांत्रिक समस्या आणि जे काही ओ टी टी पोर्टलचं जे काही ट्रान्सपोर्ट पोर्टल जे आहे टीचर ट्रान्सपोर्ट पोर्टल, त्या ठिकाणी त्याचं खालील संपर्क क्रमांक आहे, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. आणि त्या ठिकाणी ईमेल पण दिलेले आहे अधिकृतपणे, त्या ठिकाणी तुमच्या काही अडचणी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्या मांडू शकता. तुर्तास एवढंच या ठिकाणी मोजक्या आणि मुद्देसुद्धाची गोष्ट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असला तर लाईक शेअर करा आणि कमेंट नक्की करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.